सुरू झालं. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ता
मुक्ताबाई की जय. संत तुकाराम महाराज.
गजानन महाराज की जय. कोण आला रे? बापू आहे का? मोठा पोरगा कोण आहे रे खाली आता?
प्रकाश.
पण तो प्रकाश कामाचा आहे समजा. असा कोण आहे बिनकामाचा? हा, बापू पाठाचा आहे, पाठाचा नाही समजदार आहे, असा कोण आहे खाली?
बापू.
प्रद्युम्न.
हम्म तो तो हे नाही एवढा. <laughs> ते तूर जसं जमली तेवढी कुठली असते, आपल्याला तुरा आल्या असते बऱ्याच.
बाबा ते कांडेलकरण ते ना कुठली होती काल भावेशन कांडेल काल होते ते.
कधी तू बी होता की?
हो.
तू स्वतः जाय कांडेलकरण भावेशकडे आणि म्हणा जमतील तेवढे पोरं घेऊन जा, आणि ते काळोस तोवर आपली कुठनं झाली पाहिजे, तुराट्या झाल्या पाहिजे म्हणा आपल्याला. उरलेली मग त्या याच्यातून काढून घेऊ मशिनीतून. तर अध्याय दुसरा श्लोक संख्या वीस है ना, हे चालू आहे ना रे. न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे.
आणि बापूचे दादा.
तर कदाचित शब्द हे हे झालं ना आपलं, नाही पुढचं पण झालं आहे ना रे, की हा जो श्लोक आहे हा श्लोक आत्मा हा षडविकार रहित आहे हे सांगणारा हा श्लोक आहे, बरोबर. ते षडविकार आपण वराह उपनिषदातील सांगितले होते. तर त्यात यस्मादयम आत्मा भूत्वा भवनक्रिया अनुभूय पश्चात अभविता न भूय अभविता पुन्हा तस्मात् न म्रियते. हा होऊन होत नाही असं नाही, म्हणून हा मरतो असं म्हणता येत. म्हणजे हा होतो, अस्तित्वाचा अनुभव घेतो, जन्माचा अनुभव घेतो आणि नंतर हा नसतो असं होत, म्हणून याला मरतो असं म्हणता येत. योही भूत्वा न भविता समरियते, यही भूत्वा जो होतो आणि भविता न त्याचा भाव राहत, मग त्याला काय म्हणतात?
नाही. मेला.
मेला म्हणतात. होतो, झाला, आपले पंजोबा होते, झाले समजा, पण पुढे भविता न त्यांचा भाव राहिला, म्हणून आज आपण त्यांना काय म्हणतो?
नाही.
मेले म्हणतो. इति उच्यते लोके. मी पंजोबाचं उदाहरण का दिलं? कारण ते बी म्हणतात की बुवा असं लोकव्यवहारामध्ये म्हटल्या जातं.
वा शब्दात न शब्दाच्च अयमात्मा अभूत्वा भविता वा देहवत न भूय पुन्हा तस्मात् न जायते. तर वा शब्दात न शब्दात, ओ आपला जो श्लोक आहे बरोबर, वा न भूय दिसलं काय? न जायते म्रियते वा न भूय. तर हा जो वा न आहे ना, हा आतापर्यंत निरन्वित होता, याचा कोणाशी अन्वय केला नव्हता असं गृहीत धरा. मग त्या वा आणि न तून काय दाखवायचं आहे ऐका जरा बोलणं म्हणून. वा शब्दात च न शब्दात अयम आत्मा अयम आत्मा देहवत न भूय अभूत्वा भविता, देहवत अभूत्वा भविता भूयः न. तर वा आणि न हे जे दोन शब्द आहेत श्लोकामध्ये, यांनी काय दाखवलं रे? तर अयम आत्मा हा आत्मा देहवत, देहवत देहाप्रमाणे, अभूत्वा भविता भूयः न पूर्वी नसते. देह पूर्वी असते का? समजा जन्म होण्याच्या पूर्वी देह असतो का रे?
नाही.
मग अभूत्वा नसून भविता होतो है ना. देहाचा जन्म होतो असं आपण का म्हणतो? कारण तो अभूत्वा भविता आहे ना. कारण तो काय आहे? अभूत्वा भविता. सांगितलं ना, पण तुरंत जा म्हणा वा हो.
सांगितलं. बसवले बसवले.
अरे वा वा. तर देहाप्रमाणे देह कसा आहे बरोबर? अभूत्वा भविता आहे की भूत्वा भविता आहे?
अभूता भवित्वा.
बरोबर. नसून होतो भविता, नसून तो होतो, पण भूय न हा आत्मा तसा नाही, हा असतोच. हा नसून होतो असं म्हणलं असतं तर जायते म्हणलं असतं. देह नसतो आणि नंतर होतो, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? जायते. त्याचा काय झाला बाबा? जन्म. पण हा आत्मा नसून झाला असता तर मग आपण त्याचा जन्म म्हणला असता, पण तो होताच. मग आता जो अखंडच आहे त्याचा काय म्हणता येणार नाही? जन्म. देहाचा जन्म का म्हणता येते अक्षय? ज्या वेळेस आपण जन्म शब्द वापरतो त्याच्या आधी तो देह नसतो. पण आत्मा नसतो असं कधी होतं का? नाही. त्यामुळे याला देहाप्रमाणे जायते असं आत्म्याला म्हणता येणार. पटलं का पण तुमच्या बुद्धीला? हम्म. देहवत भूयः न भविता, त्यामुळे देहाप्रमाणे हा होत नाही. पुन्हा तस्मात न जायते, त्यामुळे याला न जायते म्हणजे हा जन्मत नाही असं म्हणता येतं. यो हि अभूत्वा भविता, बरोबर आहे. यो हि अभूत्वा भविता स जायते इति उच्यते. कळते ना?
अभूत्वा भविता, जो नसून होतो त्याला काय म्हणतात?
भवित. होतो. जाय.
जायते असं म्हणतात. इति उच्यते. पण न एवम आत्मा, असा आत्मा नाही.
नाही.
अतः न जायते, त्यामुळे किंवा म्हणून हा जन्मत नाही असं म्हणतात. न जायते. यस्मात, कळालं का? यस्मात एवं, ज्यामुळे हा असा आहे. असा म्हणजे कसा रे? न जायते. एवं म्हणजे काय? न जायते. एवं म्हणजे काय रे माऊली?
न जायते.
लिहू लिहू नको बरं, ते उगाच ते लय घातक राहते. कारण नंतर अभ्यास करताना जर लक्षात गिक्षात आलं तर मग फुकट पापच व्हायला बसलं ना आपलं. समजा अभ्यास करायला लागलो आणि एवं शब्दाचा अर्थ लिहिल्यामुळे लक्षात आला तर मग ते पाप फेडायचं कुठं? एवढं संकट आहे ते एक आपल्यावर. यस्मात एवं, एवं म्हणजे रे हा जन्मत नसल्यामुळे तस्मात, मग हा काय जन्मत नसल्यामुळे याला काय म्हणाल?
न जाय. अज.
अ ज.
ज.
अ ज म्हणजे जन्म न म्हणजे नाही, याला अजन्मा म्हणतात. यस्मात न म्रियते तस्मात नित्य, ज्यामुळे हा मरत नाही त्यामुळे याला काय म्हणतात? नित्य म्हणतात. का रे लाईट गेली की आहे रे अजून लालू? किती वेळ लागणार यायला तुम्हाला? अरे सांग की वावरातली लाईट किती जाते? काय झोपे असतील ते नाही तर नाही ना कमेंट काही? तो जिज्ञासू ऋषी आहे ना संग गट्टू अशी जागा आहे बुवा. आली का काही कमेंट
फोन लावला होता
आता?
आधी पाठाच्या आधी येतो म्हणू लागले.
काय म्हणे? असंच मग रस्त्यानं. यस्मात एवं तस्मात अज, ज्यामुळे हा असा आहे. असा आहे म्हणजे कसा रे?
नित्य.
न जायते आहे मॅट पुत्र. एवं म्हणजे न जायते, नित्य म्हणजे काय बोलत काय चालू आहे बाबाचं ऐका की जरासं थोडस तरी बाबाकडे लक्ष द्या रे बापू, जरा सिरियस घ्या बाबा त्याले. हम्म एवं म्हणजे काय?
न जाय.
जायते.
पायदा बापा किरण उभा राहील तिथं जरासं, काय झालं काय करू राहील बोल, इथेच उभा राहा, इथून जा बघ बरोबर. यस्मात न म्रियते, आणि ज्यामुळे हा मरत नाही, तस्मात नित्य. मरत नसल्यामुळे याला काय म्हणलं जातं रे?
नित्य.
नित्य म्हटलं जाते. मरत नसल्यामुळे काय म्हणलं जाते बोला?
नित्य.
नित्य. यद्यपि आद्यंतयोः विक्रिययोः प्रतिषेधे सर्वाः विक्रियाः प्रतिषिद्धा भवन्ति. बरोबर आहे. बघा माझ्याकडे लक्ष द्या. एक जण म्हणला मी पेरणार नाही, पीक काढणार नाही. पेरणार नाही आणि पीक,
कळणार.
कारण
तसं तर पेरणार नाही म्हणल्यावरच काढणार नाही आपोआप सिद्ध झालं. पण तरी तो म्हणला मी पेरणार नाही आणि
कारण
पिकणार.
मग आता त्याला डवरणार नाही, वखरणार नाही, खत देणार नाही, त्याला फवारा मारणार नाही, हे सांगावं लागते का? ज्या अर्थी पेरणार नाही काढणार नाही याचा अर्थ काहीच मधल्याचा सुद्धा आपोआप काय झाला?
करणार.
निषेध. गीतेमध्ये काय सांगितलं आत्म्याविषयी? अज आणि नित्य, तो जन्मत नाही आणि तो मग मधले विकार आपोआपच त्यांचा निषेध झाला. मधल्या विकारांचा आपोआपच काय झाला?
निषेध झाला.
निषेध झाला. यद्यपि निघलं बरोबर. यद्यपि आद्यंतयोः विक्रिययोः प्रतिषेधे प्रतिषेधे सर्वाः विक्रियाः प्रतिषिद्धा भवन्ति. सर्व विकार काय होऊन जातात? निषिद्ध होतात. हवा यद्यपि आद्यंतयोः, आधीचा विकार कोणता आहे रे? अक्षा जायते. आणि अंतिम विकार कोणता आहे? म्रियते, म्हणजे नष्ट होणे. आद्यंतयोः विक्रिययोः रामयोः, है ना, रामस्य रामयोः, आदी आणि अंतीच्या दोन विकारांच्या प्रतिषेधे निषेध केला असता सर्वाः विक्रियाः प्रतिषिद्धाः भवन्ति. कळालं का रे माऊली? सगळ्या विकारांचा आपोआप निषेध होतो. <clears throat> पेरत नाही, काढत नाही म्हणण्यामध्ये फवारत नाही, खत देत नाही हे म्हणा वेगळं सांगावं लागत.
नाही.
तसं जन्मत नाही आणि मरत नाही म्हणजे मधले जे चार विकार उरतात तेही विकार आत्म्याला नाही. अज आणि नित्य म्हणण्यामध्ये कोणताही विकार याच्या जवळ नाही हे सिद्ध होते. तथापि तरी सुद्धा मध्यभाविनीनाम विक्रियानाम स्वशब्दैः एव तदर्थैः प्रतिषेधः कर्तव्यः इति अनुक्तानामपि. हा, तथापि मध्यभाविनीनाम मध्य होणारे विकार, मधले कोणते विकार रे मग?
मग वर्धते, अपक्षीयते, विपरिणमते वगैरे वगैरे हे जे विकार आहेत. काय तर मधले विकार सुद्धा स्वशब्दही एव, मधल्या विकारांचं प्रत्यक्ष नाव घेऊनच निषेध झाला पाहिजे बुवा. म्हणून आम्ही प्रत्यक्ष त्या म्हणजे भगवंतांनी त्या श्लोकात सांगितलेला असा तो हाणारे श्लोकचा भाऊ काय स्वराज. कळाला? आलं का लक्षात? प्रत्यक्ष बोलल्या जावं बा या हेतून भगवंतांनी मग पुराण, शाश्वत हे शब्द वापरले. तसं तर अज आणि नित्य म्हणल्यावर बाकीचे विकाररहित हा आहे हे काही वेगळं सांगण्याचं काम, पेरत नाही म्हणल्यानंतर फवारत नाही हे सांगायचा विषय उरत नाही. अनुक्तानाम, अनुक्तानाम जे वर सांगितले का नाही असे यौवनादी समस्त विक्रियानाम प्रतिषेध यथा स्यात् इति आह शाश्वत इति. आतापर्यंत ज्या विकारांचा निषेध केला नाही ते अनुक्त होते. विसाव्या श्लोकापर्यंत ते काय होते? अनुक्त, म्हणजे ते सांगितलेले नव्हते. अपि तरी सुद्धा यौवनादी समस्त विक्रिया म्हणजे तरुणपणा, म्हातारपणा आहे ना, जरा वगैरे हे सगळे विकार प्रतिषेध यथा स्यात्, याचा निषेध ज्या पद्धतीने होईल, यथा स्यात् ज्यामुळे होईल, ज्या पद्धतीने होईल, म्हणून आह सांगितलं काय शाश्वत इत्यादीनां शाश्वतो यम पुराण, शाश्वत पुराण इत्यादी शब्दांच्या द्वारा सांगितलं काय जे आतापर्यंत अनुक्त विकार होते, ज्यांचा उल्लेख आतापर्यंत केला नव्हता, त्यांचाही निषेध कोण्या पदांनी केला? शाश्वतनी, पुराणानी वगैरे वगैरे. शाश्वत इति, शाश्वत शाश्वत म्हणजे काय हो? तुम्ही लय सांगून राहिले की बा शाश्वत म्हणण्यातून बाकीचे विकार नाहीत बुवा याच्या ठिकाणी असं सांगून राहिले. शाश्वत पदातून अपक्षी येते विकार नाही हे सांगितलं होतं ना, की अपक्षी येते विकार आत्म्याच्या ठिकाणी नाही हे सिद्ध होते. कोण्या शब्दातून? शाश्वत असं सांगितलं होतं. शाश्वत म्हणजे काय तेच सांगतात. शाश्वत इति अपक्षय लक्षणा विक्रिया प्रतिषिध्यते. कळालं का? शाश्वत पदाने कशाचा निषेध केला जातो बरोबर? अपक्षय अशा स्वरूपाचा जो विक्रिया विकार त्याचा निषेध केल्या प्रतिषिध्यते, खाद्यते है ना, प्रतिषिध्यते, त्याचा निषेध केल्या जातो. शाश्वत म्हणजे काय? शश्वत भव शाश्वत, जे अखंड असतं त्याला शाश्वत म्हणतात. शाश्वत क्षय होत नाही असं, भव होणे ज्याचा क्षय होत नाही असं होतं त्याला शाश्वत म्हणतात.
निरव अन्वय करा थोडा. निरवयवत्वात स्वरूपेण न अपक्षीयते. निरवयव आहे ना परमात्मा, आत्मा. हा आत्मा निरवयव असल्यामुळे याचा स्वरूपानं नाश होत नाही. बरोबर. माझ्याकडे बघा, हे या डस्टरचं स्वरूप आहे, याचा नाश होतो. हा याला काय राहणार? उतरतो, उतर की खरंच खरंच स्वराज आला ना उतर ना तुझा मित्र.
खरं सांग.
दोन मिनिट शवासन कर पण. हा इकडे बघा, आता हे याचं स्वरूप आहे, बरोबर आहे. डस्टरचं हे काय आहे? मग याचा नाश होणं म्हणजे काय रे? याचा हा पापुद्रा जाणं, हे लाकूड जाणं, कलर जाणं, असंच ना. म्हणजे याला काय आहेत? वेगवेगळे अवयव आहेत. त्या अवयवांचा नाश हा ज्याचा नाश आहे. पण आत्मा निरवयव आहे. निरवयवत्वात स्वरूपेण न अपक्षीयते. हा निरवयव असल्यामुळे असा एक आत्म्याला नाक कान डोळा असते का? त्यामुळे याचा स्वरूपानं नाश होत नाही. एक च अन्वय सुरू. च निर्गुणत्वात गुणक्षयेन अपि न अपक्षय.
मग किती मिनिटं झाले?
हा परमात्मा निरवयव आहे, कळालं? निरवयव असल्यामुळे याचा स्वरूपानं नाश होत नाही. निर्गुणही आहे आणि निर्गुण असल्यामुळे गुणक्षयेन न अपक्षय. बघा माझ्याकडे एका जणाला म्हणलं गायन करणं, तो त्याला ओरे बापा, याचं गायन एका काळामध्ये तिकीट काढून ऐकत होते लोक, पण आता त्याला गाता नाही येत. आवाज त्याचा किंवा त्याला गळ्याचा कॅन्सर झाला नाही तर भोक पडलं, त्याला बोलताच येत नाही तर गायन तर मग त्याचा गुणाचा नाश झाला ना. काय झाला त्याच्या गुणाचा? एक होता पकवाजा, लय दिवसांनी दिसला तो, चाळीस वर्षानं मित्र मित्राला भेटले, सोबत होते, पण तो त्याच्यापेक्षा तयार होता. अरे बापरे, माझा मित्र आला आज, मग ए तूच वाजव रे, तूच वाजव रे, काय काय म्हणते, तूच वाजव रे. आणि त्यानं केलं असं सेकंड, लय दिवसांनी भेटला का, हा करते असं. तर हा हात कुठं आहे? हात तुटला. मग आता तो पकवाज वाजवू शकेल का? म्हणजे गुणाचा काय झाला? क्षय झाला.
गायन या गुणाचा क्षय, वादन या गुणाचा क्षय झाला. पण हा आत्मा निर्गुण आहे, त्यामुळे याच्या गुणाचा क्षय होईल का? निर्गुणत्वात गुणक्षयेन अपि न अपक्षय. हा निर्गुण असल्यामुळे याच्या गुणाच्या क्षयाने सुद्धा याचा अपक्षय होत नाही. कळालं? ठीक आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री.